नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे आठ वाजलेत, तरी मी चाललो आहे आता खाली हिरीवर सोयाबीन झाकलेली बघायला. हे बघा रान, हे फवारलं होतं, फवारून अजून डबल डबल उगवले, हिरवागार झालं डबल. अजून अजून ह्याला डबल फवारणी करावं होती राऊंड अपची. आणा मातीत पैसे घाला, आणा मातीत पैसे घाला, पीक निघायचं लांब, उत्पन्न काय भेटाना. आणि वरून पाऊस चालू अजून, या पावसामुळे अजून जास्त तण उगाली. म्हणलं आता उगाडला, काल म्हणलं उगाडलाय, तर सहा साडेसहाच्या दरम्यान काल पाऊस आलाच रात्री लगे अजून. तर अजून आज आभाळ वाहत आहे अजून डबल सगळं. यंदा उत्पन्नाचा काही हात भेटत नाही जास्त. दरवर्षी उडीद साठ हजार सत्तर हजारात होत असते, पण ह्या वर्षी उडीद फक्त पंधरा हजाराचा झाला, खर्च बी निघाला नाही त्यातला. ते डबल फवारणी करायची आता. हे आपले एक तुकडे, तेव्हा उडद इकडून इकडं निमे इकडं निमे इकडं तुकडे आहेत उडद वाटण्यात. हे तर तुम्हाला माहिती काय, हे सांगायची गरज नाही, सांगावं लागते. हे रानात इथभर बी म्हणजे तण नव्हतं, अक्षरशः रान झाकून गेलं लगेच तणाने. उद्या आता राऊंड अप ना तर मिरा एक रान आहे आणि फवारून टाकणे, म्हणजे दोन चार दिवसात <clears throat> रान क्लिअर होते लगेच. कारण एक महिना तर गाराचा निघून गेला.
गेल्या वर्षीचा खोडा राहिला होता ते तोडायचं चालू आहे, कारण रोटर रोटर करायचे आहेत. रोटर पे झालं की गहू पेरायचा. गहू पण साऱ्याच पेरायचा, म्हणजे पाणी द्यायला सोपं जातं. ही आलो आम्ही सोयाबीनकडे. सोयाबीन असं पाणी साचले, हे पाणी लागली सोयाबीन उगवायला लगेच मध्ये. हे बिरान फवारवते.